सांगा सर, कसं झालं, काय झालं तुमचं?
24 तारखेला रात्री मी जेवण करत होतो घरामध्ये.
हां.
वडील, आई आम्ही सर्व घरात होतो.
हं, हं.
हे लोक 10:30 वाजता डायरेक्ट घरामध्ये घुसले तिघेजण. एक सोमनाथ शिंदे, एक पोपट शिंदे आणि एक कानी शिंदे. तिघाच्या हातामध्ये रॉड आणि काठी आणि हॉकी स्टिक होत्या मारल्या जातात.
हां.
ते आतमध्ये आले डायरेक्ट. ते मला जेवता जेवता ताटमध्ये फेकून दिलं हाताने.
हां, हां.
वडिलाला हँडल केली, आईच्या दोन कानामागं मारल्या, वडिलाच्या दोन कानामागं मारल्या. त्यांना साईडला काढलं. मी म्हणलं, झालं काय सांगा काय? तू भांडणं करतो असं तसं. म्हणलं, आमची भांडणं काय झालीच नाही.
बरं.
तर मला त्या सोमनाथ शिंदेने काय केलं, असं जागा उचललं आणि घरामध्ये आपटलं.
बरं.
आपटलं की माझ्या इकडं कमरेला, बरगडीला असं जखमा झाला, असं पायाला काय झालं, पायाला जखमा झाला. त्यानंतर त्याने मला असं उचललं, वट्यावरती नेलं घराच्या बाहेर आणि डायरेक्ट असं बॉलसारखं फेकून दिलं खाली.
हं, हं.
तर मी डायरेक्ट तुला लाकूड होते सरप होते जाऊन पडलो.
याचे पहिले भांडणं तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली होती का त्यांची त्यांच्या पोलिसांनी काही केलंच नाही का त्याच्यावर?
अहो, याच्या आधी मी तक्रार केली होती. त्याच्यावर काय प्रोसिजर काहीच केलं नाही. पोलीस लोक बोलले, जाऊ जाऊ मिटून घ्या.
बरं.
आणि याच्या आधी मी तिथे रिपोर्ट पण केला होता, यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे.
हां, हां.
आणि शेवटी त्यांनी आम्हाला धोका केला 2 वर्ष.
याच्या पुढे आता पोलिसांनी थोडक्यात कारवाई केली म्हणायचं समजा.
आता पुढे पोलीस लोकांना कंप्लेंट वगैरे कारवाई दिली आम्ही, पण एवढं माझं हाफमर्डर झाला, एवढा पाय तुटला, त्याच्यावर त्यांनी प्रोसिजर म्हणजे तशी कलम ते प्रोसिजर लावलीच नाही त्यांनी पोलीस लोकांनी.
हां. हं, हं. लावलीच नाही. ठीक आहे, चालेल.
तर मग नंतर मला त्यांनी वाटेच खाली घेतल्यानंतर दोघांनी मला घट्ट पकडलं, माझे हात पकडले, मला असं खडकीत नेलं.
हं, हं.
आणि ते सोमनाथ शिंदे ते होता का मुलगा, त्यांनी हॉकी रॉड आणि हे आपलं सळ्या धनाधन धनाधन माझ्या पाय मागून पुढून मागून पुढून माझा पाय पूर्ण भात करून टाकला हड्डीचा.
हं. ठीक.
मी एकदम जागं बेशुद्ध झालो. मला काही समजलं नाही काय नाही. जिकडे तिकडे लोकं झाले, तिथे एवढे लोक गल्लीमध्ये शेजारी होते, ते एक सुद्धा मध्ये आलं नाही काय नाही. उलट एक शेजारी मुलगा होता, तो मला मारा मारा मारा, त्यांनी स्वतः दांडा दिला हातामध्ये, त्यांना मारा मारा, लाईट बंद करा असं तसं. तो पण दारू पिला, तो पण असं बोलला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन गावामधून मुलं अचानक पळत आली. आई वडील तोपर्यंत त्यांनी कोंडून घेतले होते. आई वडील आतून मोठमोठे ओरडत होती, खिडकी खुली होती पण कुणी खोललं नाही दरवाजा आई वडिलांनी.
हं.
मग त्यानंतर मी बेशुद्ध झालो, खाली रोडवर असंच पडलो मी.
बघू आता
याच्यावर काय कारवाई ती?
तर
याच्यावर काय होईल आता बघू आपण. याच्या पुढं साहेबांची काय कारवाई करतात बीड जिल्ह्याची बघू आपण. जिल्हाधीशांची भेट घेऊ आपण, त्यांच्यावर फॉलो करू आपण.
नाही, मी
त्यांनी काय क्लॅम लावला असेल तो कसा लावला, काय लावला, त्याची इन्क्वायरी करू. साहेबासंग एकदा बोलून घेतो.
त्यांनी कलम कलम एवढे लावलीच नाही, म्हणजे जसे कलम असतात ना आपण तसे तसे लावलीच नाही.
नाही, ते त्याची इन्क्वायरी करू ना आपण.
आता मी एवढे
शासन शासन आणि तुम्ही जर त्यांना सांगितलं होतं की हे भांडणं होणार आहे, तर त्यांचं कर्तव्य होतं ना तुम्हाला प्रत्येक गोष्टी फॉलो करा त्या लोकांसंग.
हो, याच्या आधी मी माझ्या नाही नाही मी याच्या आधी मी बोललो काय होणार नाही, पण त्या लोकांनी अचानक हमला केला की तरी माणसाची NOC ते मी फाडलेली 1-2 वर्षापूर्वी ते पोलीस स्टेशन, त्याच्यावर धोका आहे.
त्यांना आपण त्याची पण माहिती काढू आपण. ठीक आहे, चालेल.
याची NOC आपण ते दाखल करू त्यांच्या खिलाफ, तर त्या लोकांनी धोका दिलाच आम्हाला.
चालेल, काही.
ठीक आहे.
हमेशा दारू वगैरे पिऊन.